पैलवान हनुमंतपुरी धाराशिव, रामा कांबळे कोल्हापूर अशी 86 केजीची कुस्ती चालू आहे.
एका कागदावर रिपेचेजला कोणी त्या दोघांची नावं लिहून आणतोय जास्त. कोणते कुस्तीगीर येते?
कितवा राऊंड आहे?
पहिला राऊंड आहे.
नाही नाही, पहिला नाही,
निखिल माळी धुळे
तिसरा आहे.
झाले की आज
रेड काशो
राऊंड तिसरा.
2 नंबर मॅटवरती या विरुद्ध आकाश गटेल लातूर ब्ल्यू काशो रिप्याचे राऊंड.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले
सारंग वाघ,
मुंतजीर सरनोबत धाराशिव हे पैलवान.
सारंग वाघ यांना विनंती की त्यांनी वरती यायचे, त्यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
हां हां,
तसेच प्रवरानगर इथून आलेल्या वैद्यकीय टीमच्या हस्ते देखील आपण कुस्ती लावणार आहोत. आपण वरती यायचे. सर्व वैद्यकीय टीमच्या सदस्यांना विनंती की त्यांनी वर यायचे.
महेश फुलमाळी अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये या. गौतम शिंदे सोलापूर निळा कास्टूममध्ये या.
निखिल माळी धुळे
पैलवान हनुमंतपुरी 10 गुण आणि रामा कांबळे 0, 10-0 असं गुण फलकानं पैलवान हनुमंतपुरी
विरुद्ध आकाश गटेल लातूर रिप्याचे राऊंड 57 किलो विभाग.
मॅट क्रमांक 2
विजय झालेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमंतपुरी धाराशिव विजयी.
वरती रिपाजीच्या कुस्तीमध्ये
86 किलो माथेफाट विभागामध्ये
अनिल चव्हाण मुंबई शहर लाल कास्टूममध्ये,
पैलवान संभाजी रोंडे यांनी देखील या
दिशा मस्के, छत्रपती संभाजीनगर विजय.
आजच्या या महान कुस्ती स्पर्धेत उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचे देखील हार्दिक स्वागत.
सौरभ शिंगाडे पिंपरी चिंचवड निळ्या कास्टूममध्ये रिपॅचेस कुस्ती लागेल.
वैद्यकीय टीमचे सदस्य
वजनाला सेकंद हवाय तिकडं.
नाही उधर होता.
असं कोणी
सेमी फायनलची कुस्ती चालू आहे. पहलवान हनुमंतपुरी विरुद्ध सुनील.
व्यासपीठावर येणारे सन्मान्य पाहुणे फक्त.
हाँ है बहुत जगह देखेंगे.
सौरभ शिंगाडे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम, दर्शन चव्हाण.
काल वजन दिलेल्या सर्व कुस्तीगिरांना किटचे वाटप केले जाईल, पण ते दुपारी 1 नंतर.
तर ही सेमी फायनलची कुस्ती आहे. 86 kg माती विभाग, सोलापूर जिल्ह्यातनं पहलवान सुनील यांची नेतृत्व करत आहेत, तर धाराशिव जिल्ह्यातनं पहलवान हनुमंतपुरी.
आज आता फक्त आज ज्यांची वजन आहे त्यांना किट दिले जाईल. काल वजन दिलेल्या पैलवानांना दुपारी 1 नंतर किटचे वितरण केले जाईल.
आणि सेमी फायनलची कुस्ती आहे. अरे रे रे रे! दरम्यान कुस्ती बाहेर आलेली आहे. कॅमेरा वाचलेला आहे आमचा,
चालू कुस्तीनंतर सौरभ शिंगाडे पिंपरी चिंचवड आणि दर्शन चव्हाण कोल्हापूर पैलवान तयार राहायचे.
कॅमेरा वाचलेला आहे.
स्पीडमध्ये कुस्ती आली एकदमच तिकडं. पैलवान हनुमंतपुरी यांची 1 गुणाची कमाई, निळी पट्टी आणि पैलवान सुनील लाल पट्टी सोलापूर. सोलापूर विरुद्ध धाराशिव असं
विशाल सुरवशे रेड काशोम आणि रोहित पाटील कोल्हापूर ब्ल्यू काशोम ही रिपॅसेजची कुस्ती 10 मिनिटांबरोबर होईल.
बाबा एकच आखाडा चालवणार आहोत कडेचा. हा आखाडा आता आपण बंद करतोय.
जबरदस्त कुस्ती आहे आणि खरोखर हनुमंतपुरी यांचं कौतुक केलं पाहिजे, कारण अनेक अशा कुस्त्या चांगल्या पहलवानासोबत आल्यात आणि अनेक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन असणारे पहलवान.
महाकेल स्पोर्ट्स सेटअप वरणाला जाता इथला. हा गादी आखाडा बंद. विश्रांतीच्या कालावधीनं पलीकडच्या मॅटवर फक्त कुस्त्या होतील. आहे का आता पैलवान? हा घ्या पटकन.
पहिली कुस्ती प्रेक्षणीय होती.
आतमध्ये फक्त खेळाडू येतील जे प्रॉपर किट मध्ये असतील.
2 नंबर मॅटलाच कुस्ती होईल. विशाल सुरवशे सोलापूर रेड काशोम आणि रोहित पाटील कोल्हापूर ब्ल्यू काशोम रिपॅचेस राऊंड.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर 2025 वाडिया पार्क या ठिकाणी संपन्न होत आहे. दिवस दुसरा, सकाळचे सत्र आणि सेमीफायनलची कुस्ती चालू आहे आणि विजेत्या पहलवानांसाठी बुलेट आहे.
86 किलो सेमी फायनल प्रेक्षणीय लढत माथ्यावर क्रमांक 2 वरती चालू आहे.
1 नंबरच्या पहलवानासाठी, क्रमांक 2च्या पहलवानासाठी स्प्लेंडर, तर 3 क्रमांकसाठी सोन्याची रिंग आहे 5 ग्रॅम.
सुनील जाधव सोलापूर लालपट्टीमधला आणि हनुमंतपुरी धाराशिव निळ्या पट्टीमधला.
आणि अशी कुस्ती जबरदस्त चालू आहे. कोचिंगसाठी तिकडे पहलवान आहेत. 2 गुणाची कमाई निळी पट्टी म्हणजे पहलवान हनुमंतपुरी.
विशाल सुरवशे रेड काशोम,
आज सायंकाळच्या सत्रातच फायनलची कुस्ती होणार आहे. गटातील बरेचसे पहलवान आज कोण कोणते विजेते असणार आहेत ते कळणार आहे.
रोहित पाटील हातवर करा.
साहेबा थोडं
<laughs>
सर्व खेळाडूंनी इकडे लक्ष द्यायचंय. हॅलो.
गटातील पैलवानांचं रजिस्ट्रेशन व थोड्याच वेळात वजनाला सुरुवात.
4 गुणाची कमाई पहलवान हनुमंतपुरीची, तर 3 गुणाची कमाई पहलवान सुनीलची. 3 परत 3 गुणाची कमाई, 2 गुणाची कमाई, 4 6 गुण असे हनुमंतपुरी, 6-3 असं गुणफलक आहे.
अजय.
आणि झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान हनुमंतपुरी विजयी झालेले आहेत.
माती आखाडा संपलाय, मी बसलोय.
सेमीफायनलमध्ये आता फायनलमध्ये प्रवेश पहलवान हनुमंतपुरी यांचा.
हनुमंतपुरी धाराशिव निळेपट्टी विजय झालेला आहे. 86 किलो माती विभाग सेमीफायनल लढत होती.